नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा वर्षाताई उसगावकर मॅडमचं तुमचं सुद्धा खूप खूप स्वागत. आता निमित्त वेगळं आहे, बिग बॉस आहे निमित्त आणि तुमची एनर्जी, तुमची ऊर्जा बघता आमच्यात जो काही ऊर्जा संचारलेला आहे आणि या नवी पिढीमध्ये पण जो काही ऊर्जा तुम्ही संचारू पाहताय हे बघता आम्हाला इतकं भरून आलेलं आहे.
धन्यवाद. हो.
आणि खरं तर आत्ता एका आठवड्यावरती फिनाले आहे आणि त्याच्या अगदी 2 दिवसाआधी तुम्ही बाहेर पडला, हे अनेकांसाठी थोडंसं धक्कादायक होतं आणि न आवडणारं सुद्धा होतं. पण फिनालेच्या जवळ जाऊन बाहेर येणं हे थोडंसं आपल्यासाठी की इतक्या जवळ येऊन सुद्धा आपण बाहेर पडलो, तुमच्यासाठी काय होतं ते?
हो, धक्कादायकच होतं, अनपेक्षित होतं, पण त्या निर्णयाचा मी खुल्या मनाने स्वीकार केला एका क्षणात.
आणि तुम्ही बाहेर पडत असताना इतर जे सदस्य आहेत त्यांनी ज्या पद्धतीने तुम्हाला पाठवणी केली तुमची, सगळ्यांनी तुमची माफी मागितली, सगळ्यांनी तुमचे चरण स्पर्श केले, सो हे कितपत तुम्हाला त्यावेळेस रिअल वाटत होतं?
नाही, सगळ्यांनी मनापासून मला मिठी मारली, मनापासून माझा निरोप घेतला. कुणाचंही खोटं आहे असं मी म्हणणार नाही. इव्हन धनंजयनी माझी माफी मागितली, तेही खोटी आहे असं मी नाही म्हणणार.
क्या बात. पण तुमच्यात एक प्रामाणिकपणा होता जो तुम्ही प्रामाणिकपणे माफ करून देत होता सगळ्यांना.
हो, हो.
आणि जे जे सदस्य तुमच्या बाबतीत ज्या काही गोष्टी बोललेल्या आहेत त्या मला वाटतं आता तुम्ही ऑलमोस्ट विसरलाच असाल किंवा ते लक्षात ठेवणार आहात हे तुम्ही सांगाल. पण अशा पद्धतीने एखाद्या सिनियर कलाकारासोबत ट्रीटमेंट होणार हे तुम्हाला याची कल्पना, पूर्वकल्पना होती का बिग बॉसमध्ये गेल्यानंतर आपल्यासोबत असं घडू शकतं म्हणून तुम्ही ती पूर्वतयारी करूनच गेला होता तिकडे?
नाही, एवढी पूर्वकल्पना नव्हती, पण मला एवढं माहिती होतं की बिग बॉस मध्ये आपली तमा कोणी बाळगणार नाही तेवढी, कारण मी वर्षा उसगावकर नव्हते तिकडे, मी एक त्यांच्या बरोबरीचीच स्पर्धक होते. त्यामुळे मला हे माहित होतं की आपण सगळे बरोबरीने आहोत. पण मला असं वाटत होतं की एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून तेवढं त्याने मला मान द्यायला पाहिजे खरं म्हणजे, कारण मी त्यांच्या जागी असते तर कुठल्याही ज्येष्ठ व्यक्तीला तेवढा मान दिला असता, किंवा किंबहुना माझ्यापेक्षा जेव्हा ज्येष्ठ व्यक्ती जर तिकडे असती त्यालाही मी तसा मान दिला असता. किंवा
निश्चितच. पण मला एक थोडंसं अवांतर असं की आता कालच एक मोठा निर्णय लागलेला आहे की मराठी भाषा अभिजात भाषा, हा एक गौरवास्पद निर्णय आहे मराठी भाषिकांसाठी. आणि तुमचा उल्लेख सोशल मीडियावरती असा आहे की मराठी बिग बॉस मधल्या वर्षाताई या मराठी शब्दकोश आहेत, कारण तुमचं मराठी ऐकून सगळ्यांना आता एक वेगवेगळे शब्द शिकायला मिळालेले आहेत. या निर्णयाचं तुम्ही किती स्वागत करताय?
मी पूर्ण मनाने स्वागत करते, कारण मला असं वाटतं की बिग बॉसच्या घरातून माझं प्रस्थान व्हावं आणि त्याच वेळेला ही एक चांगली एक शुभ अशी बातमी माझ्या कानावर पडावी याच्यासारखा एक सुंदर योगायोग नाही.
एक्झॅक्टली. <laughs> निश्चित.
आणि मी त्याचा खुल्या मनाने आणि आनंदाने स्वीकार करते. आणि ह्याच साठी केला होता अट्टहास सगळ्यांनी, हाच दिवस आपल्याला बघायचा होता. कारण मराठी भाषा तशीच आहे, श्रीमंत आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी गौरवास्पद असे उद्गार मराठीबद्दल काढलेले आहेत ज्ञानेश्वरी लिहायच्या आधी.
निश्चित.
त्यामुळे एका मोठ्या व्यक्तीने असे संत वाङ्मयात असे उद्गार काढले, त्याला हा दर्जा मिळायचाच होता. ते फक्त निर्णय व्हायचा बाकी होता, बाकी ते गृहीत आपण धरायला काहीच हरकत नव्हती.
निश्चित, निश्चित.
आणि तीच मराठी भाषा, त्या भाषेने मला तारलं बिग बॉस मध्ये सीझन 5 मध्ये, याचा मला खूप आनंद आहे.
निश्चितच. पण काही जे शब्द आहेत तुम्ही जे तिथे वापरलेले आहेत त्याचे ना खूप मीम्स तयार झालेले आहेत. तुम्ही बघितलेत का?
नाही.
नाही बघितले. जेव्हा तुम्ही बघाल त्या इतक्या विनोदी तर आहेतच, परंतु त्याच्यामधून बोध सुद्धा आहे. जेव्हा तुम्ही बघाल त्या तुमच्या लक्षात येईल, कारण ते शब्द आता जी नवी पिढी आहे, झेनझी जनरेशन ज्याला आपण म्हणतो, त्यांच्या तोंडीत सुद्धा आहेत.
हो का? बर.
म्हणजे ठणाना, झेनझी, येस.
झिंझी, झिंझी. अच्छा,
सो त्यांना असं उच्चार संबोधतात.
बर.
सो हे असे काही तुमचे जे शब्द आहेत तिथले, ते आता त्यांच्या तोंडी सुद्धा आहेत, त्यांच्या मुखी सुद्धा आहेत आणि लहान लहान मुलं ते व्हिडिओ सुद्धा करतात. सो याविषयी तुमचं काय?
खूप छान वाटतं. म्हणजे हे माझं यश आहे असं मी समजते. बिग बॉस मराठी सीझन 5चं माझा जो वावर आहे त्या घरातला, त्याचं हे यश आहे असं मी समजते आणि त्याचा मी स्वीकार करते.
निश्चित. पण आम्ही एक मी तरी निरीक्षण केलेलं आहे की वर्षाताई ज्या स्ट्रॉंगपणे तिथे होत्या, तुम्ही कधीच आता खूप भावनिक झाला नाहीत. हा, तुमच्या बहीण आल्या तेव्हा तुम्ही भावनिक झाला किंवा इतर काही ठिकाणी भावनिक होणं जिथे गरजेचं होतं तिथे तुम्ही झाला, पण तेवढ्या भावनिक तुम्ही नव्हता. म्हणजे इतरचे सदस्य कुठेतरी रडणं, उगाच रडणं, हे उगाचपणा जो होता ना, कोशाळणं, उगाच अतिशयोक्ती करणं, हे कुठेच नव्हतं. सो ह्या गेमची पूर्वतयारी तुम्ही अशा पद्धतीने करून गेला होतात का?
अजिबात नाही. मी कुठलीच पूर्वतयारी केली नाही. मी अगदी काहीच नाही, म्हणजे मी इनफॅक्ट पूर्वतयारी मी बरेच सीझन पाहिले सुद्धा नाहीत. मी फक्त एक 7-8 एपिसोड पाहिले असतील काही ह्याच्यामधले वेगवेगळ्या सीझनचे. त्याच्या व्यतिरिक्त मी काहीही पूर्वतयारी केली नाही किंवा असं विशेष त्याचा विचार, कारण मी म्हटलं विचार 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 म्हणजे काय, शेवटी मी गोंधळून जाणार विचार जास्त केला तर. आणि त्यांनी काय, तुम्ही पूर्वतयारी करूच शकत नाही बिग बॉसची, कारण प्रत्येक सीझन हा पूर्णपणे वेगळा असतो.
<laughs> क्या बात,
बिग बॉस स्वतःच सांगतात कितीही तुम्ही तयारी करून आलात तरी मी त्याच्यावर कुरघोडी करीनच. त्यामुळे कसलीही पूर्वतयारी मी केली नव्हती.
क्या बात. आम्ही असं ऐकलं होतं की हिंदी बिग बॉस मधून तुम्हाला ऑफर होती, इव्हन OTT मधून पण होती, पण तुम्ही मराठीची वाट बघत होतात का?
हो. हो.
नाही, वाट अशी बघत नव्हते, पण ते अचानकपणे आली ती ऑफर आणि मी हिंदी बिग बॉस, त्यांनी मला विचारलं हिंदी बिग बॉस बद्दल, तुम्हाला बिग बॉस बद्दल काय हे आहे? म्हटलं तो टॉर्चर आहे, कोण जाईल त्या टॉर्चरला सामोरा, असं मी त्यांना प्रतिक्रिया दिली होती माझी. OTT बद्दल सुद्धा आलं मला, पण त्यावेळेला मी already Bigg Boss Marathi sign केलं होतं. त्यामुळे मी त्यांना म्हटलं नाही, मी नाही घेऊ शकत. तर त्यांनी मला हा प्रश्न विचारला, तुम्ही मराठी करताय का? म्हटलं ते मी नाही करत आहे, कारण तशी अट होती कलर्सकडनं मला, आपलं चॅनलकडनं, त्यामुळे मी त्यांना नाही सांगू शकले.
हो.
पण असं मी काही ठरवून केलं नाही, समोरून ऑफर आली तोपर्यंत माझ्या मनाची तयारी झाली आणि माझ्या फॅन्ससाठी आणि हितचिंतकांसाठी मी हे केलं.
निश्चितच. पण आता मराठी नंतर जर पुन्हा हिंदीमधून ऑफर आली तर तुम्ही जाल का?
विचार करेन नक्की, मी नाही असं नाही म्हणणार, बघू पुढे काय होतं, पण थोडी मला विश्रांती घ्यायला आवडेल.
निश्चितच. बिग बॉस आहे म्हटल्यानंतर तिथे नाती जुळणार, वेगवेगळ्या सदस्यांसोबत आपलं बोलणं होतं, भावनिक होतो आपण त्या सदस्यांच्या बाबतीत, एक मनमिळाऊपणा होऊन जातो तिकडे.
हो. हो.
मला वाटतं पहिल्याच 1-2 दिवसात सूरजने तुम्हाला आई म्हटलं होतं आणि तुम्ही ते स्वीकारलं सुद्धा होतं मोठ्या मनाने.
हो.
आणि त्याच्यानंतरच मग एका पद्धतीने जो जान्हवीने जे वक्तव्य केलं त्याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणे चर्चा झाली वगैरे वगैरे, मातृत्वावरती चर्चा झाली होती त्या सगळ्या विषयांवरती. अशा पद्धतीचं ह्या सगळ्या गोष्टी इतक्या संयमाने तुम्ही तिकडे ज्या हँडल केल्यात, हा संयम अनुभवातून येतो निश्चितच, पण तो तिकडे मानसिकरित्या जोपासणं किती अवघड आहे.
खूप अवघड आहे, कारण बरीच व्यवधानं सांभाळावी लागतात तुम्हाला, तुम्हाला सावध राहावं लागतं, तुम्हाला दिसावं लागतं चांगलं, एक आपली इमेज तयार करायची असते, ही सगळी व्यवधानं असतात, खूप जबाबदाऱ्या असतात.
हो.
त्यातून हे असं समोरून आलं, आपण त्याला तयारी नसते आपली मानसिक, आणि अरे असं आलं त्याला कसं रिॲक्ट व्हावं, मी सहजपणे रिॲक्ट झाले. मला त्याच्यात काही मला काही वाटलंच नाही त्याच्याबद्दल, मी ते मनाला लावून घेतलंच नाही. ते तसे बोलले म्हणून मी तशी आहे असं नाही होत ना. मी पूर्ण स्त्री आहे, मी परिपूर्ण अशी व्यक्ती आहे असं मला वाटतं, आणि ते आहे तसंच आहे असा मला समोरच्यांकडनं सुद्धा त्याचा तसा प्रतिसाद मिळालेला आहे.
निश्चितच, निश्चितच.
आणि मला अपराधी वाटावं असं काही मी आजपर्यंत वागले नाही, कुणाचं मन दुखावं असं मी वागत नाही, सेटवर वागत नाही, एरवी वागत नाही, त्यामुळे मला कसलीच भीती नव्हती.
निश्चित, निश्चित.
त्यामुळे काय भावनिक व्हायचा काही प्रश्नच नव्हता.
तुम्ही टास्क पण खूप म्हणजे जोशात खेळायला, जी ऊर्जा मला वाटतं की नव्या पिढीमध्ये पण तेवढी ऊर्जा नसेल एवढ्या ऊर्जेने तुम्ही टास्क खेळत होता.
हो, मी माझा
सो ती मानसिक तयारी होती तुमची?
मानसिक तयारी होती, कारण मी पाहिले होते ते टास्क आणि मी मानसिक तयारीनेच केली होती. म्हटलं खेळायचे आपण, आपला जो वाटा आहे तो उचलायचा.
निश्चितच.
जी नाती तुमची तिकडे जुळली आहेत, आता सूरज सोबत एक आईचं नातं असेल किंवा जान्हवी सोबत सुद्धा एक वेगळं नातं आहे, सो ती नाती तुम्ही कॅरी फॉरवर्ड करणार आहात का पुढे, तुम्हाला इच्छा आहे का?
हो. हो, काय असतं, आपण बाहेर आल्यानंतर आपण व्यस्त होऊन जातो आपल्या नेहमीच्या जीवनात. बघू कसं काय, पण जपायची इच्छा आहे.
निश्चितच. मी तुमच्याकडून इन्स्पायर होऊन ना काही शब्द काढून आणलेत, एक एक शब्द आहे. येस, रॅपिड फायर गेम आहे हा. आणि तो शब्द कोणाला <laughs> नाही, अगदी एक एक शब्द आहे, त्या कोणाला समर्पित करायला हे फक्त तुम्हाला सांगायचंय.
हा आता रॅपिड फायर म्हणजे आता मी खूपच थकले. बर.
मोजून एक 7-8 शब्द आहेत. अतिशयोक्ती,
अतिशयोक्ती वाटतं अंकिता.
अतिशहानपणा,
धनंजय.
निष्ठुर,
<laughs> निकी होती, आता तेवढी नव्हती माझ्यासोबत.
<laughs> ठणाणा, <laughs> बाळबोध,
<laughs> तीच. बाळबोध. बाळबोध मला नाही वाटत कोणी आहे असं.
ओके, अपरिपक्व,
परिपक्व पण कोणीच नव्हतं.
<laughs> अज्ञात,
अज्ञात. अज्ञात नाही.
असंवेदनशील,
आधी मला वाटतं धनंजय.
धनंजय. एक शेवटचा शब्द, आकांड तांडव.
जान्हवी. <laughs> सुरुवातीला.
<laughs> क्या बात आहे. पण शेवटी जाता जाता तुमच्या मनातला विनर कोण आहे हे आम्हाला ऐकायला आवडेल.
नाही, त्याच्यावर मी काही भाष्य करू इच्छित नाही. सगळेजण डिझर्विंग आहेत, म्हणजे हे चार जण तर निश्चित आहेत.
ओके, तुमच्या मनात असा एखादा विनर नाही?
अभिजित, निकी, सूरज आणि जान्हवी.
तुमच्या मनातला विनर असं कोणी तुम्ही सांगू शकत नाही?
नाही, तसं नाही सांगू शकत.
ओके, पण मला वाटतं की तुमच्या प्रेक्षकांमधल्या अनेक प्रेक्षकांच्या मनातले विनर तुम्ही आहात आणि हे तुम्ही सिद्ध केलेलं आहे.
Thank you.
सो खूप खूप धन्यवाद Ratna Marathi Mediaशी बोलल्याबद्दल. आणि तुमचा हा जो प्रवास आहे असाच वृद्धिंगत होत जाओ, वेगवेगळ्या कलाकृतींमध्ये तुम्ही आम्हाला भेटायला यावं अशी आमची इच्छा आहे आणि अशाच आपण चर्चा करत जाऊ.
हो,
खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
धन्यवाद.